24 सप्टेंबर 2024 ची बातमी होती. बदलापूरमधील लैंगिक अत्याचार प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे पोलीस चकमकीत त्याचा मृत्यू झाला. अक्षय शिंदे याला पोलीस चौकशीसाठी घेऊन जात असताना त्याने पोलिसांकडून बंदूक हिसकावून घेत पोलिसांवरती गोळीबार करण्याची घटना 23 सप्टेंबर रोजी घडली होती. यामध्ये एक पोलीस अधिकारी जखमी झाले होते. अक्षय शिंदे याने केलेल्या गोळीबारानंतर प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी देखील गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये आरोपी अक्षय शिंदे याचा मृत्यू झालेला होता. या बातमीनंतर पोलिसांसाठी केलेल्या कारवाई भूमिका त्यांच्यावरती मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं आणि या एन्काउंटरची चौकशी केली जावी अशी मागणी देखील होत होती. आता बदलापूर येथील शाळेतील निष्पाप मुलीचं शोषण करणारा आरोपी अक्षय शिंदे याचा चकमकीबाबत मुंबई उच्च न्यायालयामध्ये धक्कादायक अहवाल सादर करण्यात आला आहे. बदलापूर शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा कथित बनावट एन्काउंटरची चौकशी अहवाल मुंबई न्यायालयात सादर करण्यात आलेला आहे आणि आरोपी अक्षय शिंदेला घेऊन जाणाऱ्या 5 पोलिसांकडून वापरलेले बळ अनावश्यक होत आणि त्यांच्या मृत्यूसाठी 5 पोलीस जबाबदार असल्याचं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. यांच्यामध्ये पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, पोलीस हवालदार अभिजित मोरे, पोलीस हवालदार हरीश तावडे यांची नावे आहेत. आता या न्यायालयीन चौकशी समितीच्या अहवालावरून आपले इथे राजकीय वातावरण तापण्याची अधिक शक्यता आहे. तर बदलापूरमधील अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणातील आता हे 5 पोलीस जबाबदार आहेत. गुन्हा दाखल करून त्याच्यावर चौकशी करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टाने दिलेले आहेत. तर हे फेक एन्काउंटर या संदर्भात नेमक्या काय तरतुदी आणि नेमक्या कोणकोणत्या प्रोसिजर सांगितलेल्या आहेत या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर 24 सप्टेंबर रोजीची घटना आहे. तर ही जी घटना होती त्याचा एन्काउंटर केलेला होता, कारण बदलापूरमधील एका नामांकित शाळेतील 2 लहानग्या चिमुरड्यांवर लैंगिक शोषण केलं होतं त्या मुलींचं आणि त्याबाबत त्याला अटक करण्यात आली होती आणि त्या अटक केल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती आणि त्या दरम्यानच त्या असं सांगण्यात येतंय की त्याचा एन्काउंटर करण्यात आला होता. तर ही काय घडलं होतं, आता सध्या न्यायालयाने कुठला आदेश दिला आहे, 5 पोलिसांबद्दल काय म्हणणे आहे, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या 2 लहान मुलींवरती अक्षय शिंदेने अत्याचार केलेली घटना घडली होती. त्याच्यानंतर दोन्ही मुलींच्या पालकांनी सुरुवातीला शाळा प्रशासन, त्यानंतर पोलीस प्रशासनात धाव घेतली. शाळा प्रशासनाने या घटनेकडे दुर्लक्ष करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता. तसेच पोलिसांनी या घटनेचा गुन्हा दाखल करताना दिरंगाई केल्याचा आरोप सुद्धा झालेला होता. नंतर बदलापूरमध्ये मोठे आंदोलन झालेले, तिथले पब्लिक रस्त्यावर उतरले होते, रेल्वे ट्रॅकवर देखील मोर्चा नेलेला होता.
त्यानंतर अक्षय शिंदेला अटक केले. अक्षय शिंदेचे वडील अण्णा शिंदे यांनी हे प्रकरण उच्च न्यायालयात नेले आणि विधानसभा निवडणुकीसाठी माझ्या मुलाच्या एन्काउंटरचा वापर केला असाही आरोप अक्षय शिंदेचे वडील अण्णा शिंदे यांनी केला. न्यायालयात पोलिसांना अनेक प्रश्न विचारण्यात आले. डोक्यातच का गोळी मारली, तसेच 5 पोलीस एका आरोपीवर कंट्रोल करू शकले नाही का, तसेच आरोपी अक्षय शिंदेने हिसकावलेली रिव्हॉल्वर होती का पिस्तूल होती, असे अनेक सवाल न्यायालयाने केले. तसेच सामान्य व्यक्तीला लॅडर मागे करून गोळी मारणे याची ट्रेनिंग नसताना हे कसे काय शक्य होईल असा देखील सवाल न्यायाधीशांनी केला होता. संशयित आरोपी अक्षय शिंदे सोबत 4 प्रशिक्षित पोलीस होते. यामध्ये एक एन्काउंटर स्पेशालिस्ट होते. त्या सर्वांवरती वरचढ वरचढ करून आरोपी बंदूक कसा हिसकावून घेऊ शकतो असा सुद्धा सवाल विचारला होता. या सर्व प्रश्नांवरून या एन्काउंटरवर प्रश्न उभा राहिला आहे. तर हे 5 पोलीस जे आहेत हे अक्षय शिंदेच्या मृत्यूसाठी जबाबदार आहे असे अहवालात सांगितले आहे. तर कोर्टाने या 5 पोलिसांवर गुन्हा दाखल करून सर्व तपास यंत्रणा कामाला लावलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी साहेब असे म्हणतात की ज्या वेळेस हे असे एन्काउंटर होतात अशा वेळेस स्क्रिप्ट तयार असते. पोलिसांचे असे म्हणणे असते की आम्ही आरोपीची चौकशी करत होतो किंवा तुरुंगात नेत होतो तेव्हा त्याने आमचे शस्त्र हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, गोळीबार केला, त्याच्यामध्ये काही पोलीस जखमी झाले, आमच्याकडे दुसरा पर्याय नव्हता त्यामुळे आम्ही गोळ्या झाडल्या. आणि ही सर्व कहाणी जुनीच आहे. आता या प्रकरणात लवकरात लवकर न्याय व्हावा अशी जनतेची इच्छा तर होतीच. जनतेला असं वाटतच होतं की या प्रकरणामध्ये लवकरात लवकर न्याय व्हावा, पण लोकांची अशी मागणी नव्हती की ह्याचं एन्काउंटर व्हावं. लोकांना असं वाटत नव्हतं, लोकांना न्याय पाहिजे होता. पण लोकांची जरी ही इच्छा असेल, लोकांनी जरी मागणी केली असती एन्काउंटरची तरी एन्काउंटर करता आला नसता. त्यांचा एन्काउंटर केलेला असेल तर या संदर्भात लवकरात लवकर न्याय मिळणं सुद्धा आवश्यक असतं. न्यायालयात अजून प्रकरण उभं राहिले नव्हते. या प्रकरणात न्यायालयाची अशी एक तरी भूमिका घेतलेली आहे का हे सुद्धा अजून स्पष्ट झालेलं नाही. जर स्वसंरक्षणासाठी पोलीस जर का असं करत असतील तर ते सुद्धा एक वेळ मान्य केलं जातं, पण या प्रकरणामध्ये तसं कोणतंही कारण समोर आलेलं नाहीये. जे पिस्तूल त्याच्यावरती अक्षय शिंदेच्या बोटाचे ठसे असं सुद्धा काहीच सापडलेलं नाहीये. तर आता जोपर्यंत परिस्थिती हाताबाहेर जात नाही तोपर्यंत कोणालाही ठार करणे हे स्वसंरक्षणासाठी ठरत नाही, हे वेळोवेळी स्पष्ट झालेलं आहे. आता या अहवालामध्ये म्हटल्याचप्रमाणे अक्षय शिंदे याचा चकमकीमध्ये जो मृत्यू झालेला आहे तो फेक आहे, एन्काउंटर फेक आहे. यासोबतच घटनास्थळावरून जमा केलेली एकूण सामग्री आणि FSLच्या रिपोर्टनुसार अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी केलेले आरोप योग्य आहेत हे या अहवालात स्पष्ट होताना दिसतंय. हायकोर्ट येणाऱ्या काळामध्ये काय निर्णय घेतंय हे आपल्याला समजेलच. 2 आठवड्याची त्यांनी आता मुदत दिलेली आहे. तर या एकूण प्रकरणामध्ये न्याय केला जाईल हे हायकोर्टाने स्पष्ट केलेलं आहे. तर ही जी माहिती आहे की न्यायालय योग्य न्याय करेल, म्हणजेच आरोपीच्या आई वडिलांनी जे आरोप केलेले आहेत की माझ्या मुलाचा फेक एन्काउंटर केलेला आहे, ते या अहवालानुसार बरोबर स्पष्ट झालेलं आहे की ते बरोबर आहे. म्हणून आता पुढे काय घडणार आहे, न्यायालय काय न्याय देणार आहे, कुठला शेवटचा निर्णय असणार आहे ते आपल्याला कळणारच आहे. तर ह्या व्हिडिओबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, काय म्हणणं आहे ह्या व्हिडिओबाबत मला कमेंटच्या माध्यमाने नक्की सांगा. तर हे जे एन्काउंटर केलं, हे जे फेक एन्काउंटर केलं याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? खरंच हे फेक एन्काउंटर आहे का का नाही, असंच काही घडलेलं असू शकतं, हे देखील तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढचा व्हिडिओ घेऊन नवीन माहिती असलेला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.